याच्यामध्ये सर्वाधिक टार्गेट झालो मी. माझ्यावरती अध्यक्ष महोदय, माझ्या कार्यकर्त्यांच्या वरती तीस तीस गुन्हे दाखल करण्यात आले. अध्यक्ष महोदय, कुठीकडूनच गुन्हा दाखल करता येत नाही म्हणून वक्फ बोर्डाकडनं गुन्हा दाखल करण्यात आला. अध्यक्ष महोदय, डीवायएसपीनी चौकशी केली, त्याच्यात माझं आणि माझ्या कुटुंबियाचं कुठं नाव आलं नाही. नंतर एस सीचे म्हणजे ॲडिशनल कलेक्टरचे ॲडिशनल एस पीची चौकशी लावली, त्याच्यात काय आलं नाही. पुन्हा माननीय गृहमंत्री अनिल देशमुख साहेब असताना एक एस आय टी नेमण्यात आली, याच्यात तरी सापडतोय का म्हणून एस आय टी नेमली. अध्यक्ष महोदय, त्या एस आय टीमध्ये कुठेही माझं माझ्या कुटुंबियाचं नाव आलं नाही. नंतर अध्यक्ष महोदय, माझ्या बाबतीमध्ये जो प्रकार वापरला गेला कलम सतरा अन्वये एसीबीच्या चौकशीच्या बाबतीत लोकप्रतिनिधीची चौकशी त्या विभागाने मान्यता दिल्याशिवाय होत नाही. अध्यक्ष महोदय, मी महसूलचा राज्यमंत्री राहिलेला व्यक्ती आहे. अध्यक्ष महोदय, माझी चौकशी षडयंत्र कोणाचं आहे ते या ठिकाणी कळेल. अध्यक्ष महोदय, बाळासाहेब थोरात साहेबांनी माझ्या विरोधातल्या या चौकशीला परवानगी दिली नाही. अध्यक्ष महोदय, याचा एक योग्य वापर माझ्या विरोधात करण्यात आला. हायकोर्टामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, केस दाखल केली. कोर्ट नवीन होतं, कोर्टाने ऑर्डर केली यांची चौकशी करा. एसीबीची चौकशी सुद्धा अध्यक्ष महोदय देवेंद्र फडणवीस साहेब किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारच्या कालावधीत थांबतो, या सरकारच्या कालावधीत झाली नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांचा काही संबंध नव्हता, परंतु राष्ट्रवादीच्या लोकांनी एसीबीची चौकशी सुद्धा लावली. अध्यक्ष महोदय, एसीबीची सुद्धा चौकशी झाली, ओपन इन्क्वायरी झाली. ओपन इन्क्वायरीमध्ये सुद्धा कुठेही माझं किंवा माझ्या कोणत्या याचं काहीही संबंध आला नाही, अशा प्रकारचे क्लिअर हे झालं. अध्यक्ष महोदय, जयंत पाटील जे सांगतायत ते काही लोक अहिल्यानगरच्या रोहितदादा पवारांच्या मतदारसंघामध्ये कुठेतरी स्पेशल डुकराचं मटण भेटतं, त्या ठिकाणी दारूच्या धंद्यावरती आणि डुकराचं मटण मिळतं, तिथं कुणाच्या तरी मारामाऱ्या झाल्या की लगेच दुसऱ्या दिवशी चालू करायचं. सुरेश धस यांनी हानमार केली. अध्यक्ष महोदय, दहा पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसाच्या नंतर सुद्धा अजून कुठेही चौकशीमध्ये काही सापडत नाही. आणि उठायचं सुटायचं आणि इज्जती घ्यायच्या, अशा कोणाच्याही इज्जती घेण्याचा तुमचा संबंध नाही. आणि अध्यक्ष महोदय, बारा नाही नाही रोहित दादा तुमचा रा हा रोहित दादांना बोलू द्या, मग बोलतो.
बोला, त्यांना काय हरकत असेल तर बोलत.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघाचं नाव या ठिकाणी अध्यक्ष महोदय घेतलं. अध्यक्ष महोदय, जामखेड ही भूमी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी आहे. संत श्री गीते बाबांची ते कर्मभूमी आहे, संत श्री सीताराम बाबांची कर्मभूमी आहे. आणि इथं बोलत असताना धस साहेबांनी जो उल्लेख केला कुठल्या तरी मटणाचा, हा उल्लेख ते सुद्धा डुकराचं मटण, हे अयोग्य आहे. उदाहरण द्यायचं असेल तर काल्पनिक कुठेही द्या, मतदारसंघाचं नाव घेऊन तुम्ही तुमचं कुठला विषय लपवण्याचा नाही तर त्याला पाठी पाठीमागे टाकण्याचा प्रयत्न कृपा करून होऊ नये. आणि हे जे काय बोललेत माझ्या मतदारसंघाबद्दल, तर ते जे काय आलं असेल ते डिलीट करावं अशी मी आपल्याला मागणी करतो.
माझा तो मुद्दा नव्हता. अहिल्यादेवींचं, गोदड महाराजांचा मी सुद्धा त्या मतदारसंघामध्ये मी पण काम केलेलं आहे राष्ट्रवादीचा म्हणून अध्यक्ष महोदय, बरं का, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, पण ज्या हॉटेलवरती ठीक आहे, मी माझा शब्द परत घेतो, कोणता
घेत आत- घेतलं ना.
हा ते भेटत तिथं, जिथं भेटत तिथं मारामाऱ्या झाल्या. अध्यक्ष महोदय, त्या भागामध्ये कोणता एक देव आहे आणि तिथपासून रुई छत्तीशी पर्यंत त्या भागा
सुरेशराव विषय सुरेशराव विषय विषय मर्यादित आहे बिलाचा, लवकर घ्या पुढे.
मी मर्यादितच बोलतोय. हे बघा, ऐका, नाव न घेता अशा पद्धतीने वळवावळ करून जयंत पाटील साहेब जे बोलले ना त्याच्यामुळे मी हे बोलतोय, नाहीतर मी ह्या बिलावरती बोलणार बी नव्हतो.
विषय वेगळा आहे. तुम्ही कुण- कुणाच्या तुम्ही कुणाच्या
अध्यक्ष महोदय, रात्री एक एक वाजता माझ्या स्वतःच्या घरामध्ये मविआचं सरकार असताना यांनी रात्री एक एक वाजता डीवायएसपी पी I माझ्या घरामध्ये पाठवले अध्यक्ष महोदय, आणि एक वाजता दरवाजा उघडून म्हणायचे आहेत का घरात, बघायला आलो.
विषय विषय वेगळा आहे. तुम्ही
हे मविआच्या सरकारामध्ये आम्ही अनुभवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यांनी फार चुकीच्या पद्धतीने वागणूक त्या कालावधीमध्ये दिली. कंगना राणावतचं घर पाडण्यापासून सगळ्यापर्यंत अध्यक्ष महोदय उठून सुटून हा या बिलाचाच विषय बोलतो.
ठीक आहे, बिलाचा विषय थोडक्यात. सुरेशराव
या बिलामध्ये अध्यक्ष महोदय सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन मराठवाड्यातली मुक्त होणारे अध्यक्ष महोदय, ही थोडी थोडकी जमीन नाही. आणि आमचा तर आग्रह असा आहे अध्यक्ष महोदय, हिंदू देवस्थान जमिनीवरती जे मदत मासच नाही, खिदमत मास सुद्धा ही जी नोंद आहे, या नोंदीच्या बाबतीत जे मस्जिद इनाम जमीन असेल त्याच्या बाबतीत ते ठेवावं, परंतु हिंदू देवस्थानाच्या जमिनीवरच खिदमत मास सुद्धा, कारण ह्याच्या कोणाच्या त्या काय हो भास्करराव काय म्हणताय, नाही, भाषण बाहेरून ऐका, तुम्हाला अडचण वाटत असेल तर बाहेरून ऐका, तसं काय म्हणणं नाही.
हे थोडक्यात सुरेशराव, थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, मी संपवतो. तर ह्या बाबतीमध्ये सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन आणि जवळपास साडेचार लाख हेक्टर जमीन ही खिदमत मासमध्ये अडकलेली आहे. अध्यक्ष महोदय, या जमिनी एका कुठल्या मतदारसंघामध्ये नाहीत, एका जमीन एका तालुक्यात नाहीत, ह्या संपूर्ण आठ जिल्ह्यामध्ये आणि शहात्तर शहात्तर तालुक्यामध्ये ह्या जमिनी आहेत.
Repeat, double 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 repeat.
आणि याच्या बाबतीतला निर्णय यापूर्वी कधी होत नव्हता. एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि तत्कालीन महसूल मंत्री माननीय विखे पाटील साहेब आणि आता हा जो निर्णय घेत आहेत बावनकुळे साहेब यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि अध्यक्ष महोदय, जयंत पाटील साहेबांना मी विनंती करतो की असं कोड्यामध्ये बोलू नका. जे काय व्हायची त्या सगळ्या चौकशीला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे. गेलोत अध्यक्ष महोदय, पाच पाच वर्ष याच्यामध्ये चौकशीला सामोरं गेलो, त्याच्यामध्ये कुठेही काय सापडलं नाही. आणि आताही जे तुम्ही भांडणं बिंडणं म्हणतायत ना, कोणाची भांडणं झाली काय झालं त्याची चौकशी करावी. मी एस पींना स्वतः पत्र दिलंय तिथल्या की याची खरोखरच चौकशी करा. हे कोणी कोणी भांडणं केलंय आणि कोणाबरोबर भांडण झालंय त्याच्याशी आमचा संबंध नसताना सुद्धा विनाकारण कोणाला तरी उचलायचं, फेसबुकवरती बोलायला लावायचं, अध्यक्ष महोदय मीडियावरती बोलायला लावायचं आणि माणसाच्या लोकप्रतिनिधींच्या इज्जती घ्यायच्या, हा धंदा जरा बंद करावा अशा प्रकारची माझी विनंती आहे.
Nanabhau Patole, Nanabhau Patole,
हो, जयंत पाटील साहेबांनी नाव घेतलं.
अध्यक्ष महोदय,
पण मी सन्माननीय सुरेश धस यांना परत विनंती करतो, त्यांचं मी नाव घेतलं नाही, काही विषय नाही. माझा दावा एक आहे की काही लोकांनी हिंदू देवस्थानाच्या जमिनी हडप केलेल्या आहेत, त्या जमिनींना हा कायदा लागू नये. आता कुठं मारहाण झाली याचा मी उल्लेख केला, मी काय नाव त्यांचं घेतलं का? पण त्यांनी उभा राहून स्वतःवर एखादी गोष्ट माणसानं स्वतः अंगावर कशी घ्यायची ह्याचा उत्तम आदर्श तुम्ही घालायला लागलाय. तुम्ही एवढे मॅच्युअर्ड परिपक्व आहात, कशाला बोलायचं? तुमचा काय संबंध नसेल तर कशाला विषय काढताय? तुमचं मी नाव घेतलं नाही, तुमच्यावर अजून आरोप करायचा आहे मला, पण अजून केलेला नाही, त्यामुळे कशाला गडबड करताय? ज्यावेळी होईल त्यावेळी बघू ना.
नानाभाऊ.
अध्यक्ष महाराज, अ, या निमित्त.
बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी मांडलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. बहुतेक बाकीच्या विभागातल्या लोकांना माहीत नसेल, परंतु मराठवाड्यामध्ये ही जमीन सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन आहे मदत मासची, आणि जवळपास खिदमत मास ही चार साडेचार लाख हेक्टर जमीन आहे. आणि हा एकटा जयंत पाटील साहेब बोलले त्या दिशेचा हा विषय नाही, हा विषय संपूर्ण मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांचा आहे. त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की मराठवाडा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, साहेबांच्या म्हणण्यावरती कुठल्याही विना अट महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस सामील झाला आणि सामील झाल्याच्या नंतर एकोणीसशे पंचावन्न छप्पनमध्ये त्यावेळेस म्हणजे अगोदर सर विश्वेश्वरय्या, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे चीफ इंजिनियर आणि सी म्हणून ज्यावेळेस तिकडं निजामाच्या हाताखाली काम करत होते, त्यांनी त्यावेळेस कासिम रजवीची वक्रदृष्टी हिंदूंच्या देवस्थानावरती पडायला लागल्याच्या नंतर एक ऑर्डर काढली होती आणि सरा विश्वेश्वरय्यांना बोलावून घेतलं आणि याच्यामध्ये काय मार्ग काढायचा म्हणून त्यांना सांगितलं की ह्या देवस्थानाच्या जमिनी प्रोटेक्ट करा. आणि प्रोटेक्ट करत असताना त्यावेळेस मदत मास आणि खिदमत मास अशा दोन प्रकारच्या जमिनी या त्या ठिकाणी नोंद केल्या. आणि त्या नोंदीमध्ये अध्यक्ष महोदय फक्त मुस्लिम समाजाच्या जमिनी सामील नाही झाल्या, हिंदू देवस्थान जमिनीवरती सुद्धा मदत मास आणि खिदमत मास अशा प्रकारची नोंद केली गेली. आणि ही नोंद झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आता पंचावन्न छप्पनला जेवढ्या वारसदारांनी त्याच्यामध्ये नावं नोंदवली, या कायद्यामध्ये कधीही बदल झाला नाही, अमेंडमेंटच झाली नाही. ती डायरेक्ट आता ज्यावेळेस विखे पाटील साहेब या खात्याचे मंत्री झाल्याच्या नंतर मी, सुधाकरराव कल्याणकर, माननीय अशोकराव चव्हाण साहेब, राणा जगजितसिंह पाटील साहेब असे चार दोन लोक याच्यामध्ये पहिल्यांदा सामील झालो. आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय धाराशिव, आता इथं पाटील आमदार आहेत धाराशिवचे, कळंब आणि धाराशिवचे, धाराशिवचं अख्खं शहर हे मदत मास जमिनीमध्ये आहे. लातूरमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. नांदेड वाघ वाघाळा माघा महानगरपालिका पूर्णच्या पूर्ण मदत मास जमिनीमध्ये अध्यक्ष महोदय, आणि यांचा तर पूर्ण मतदारसंघ आहे. हे संभाजीनगरमध्ये हीच परिस्थिती आहे, जालन्यामध्ये हीच परिस्थिती आहे, बीडमध्ये हीच परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन ही मदत.